आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये लाल रंगाचे पाणी वेगाने समुद्रात वाहत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक प्रश्न निर्माण सुद्धा झालेले आहेत. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. सोशल मीडियावर एक विचित्र व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. पण आश्चर्य असे आहे की हा पाऊस लाल रंगाचा आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे की लाल आणि रक्तासारखे काहीतरी समुद्रात वाहत असल्याचे दिसत आहे. व्हिडिओमध्ये काही लोकही दिसत आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर काही लोक आश्चर्यचकित झालेले आहेत, कारण रक्तासारखी दिसणारी ही वस्तू तेथे मोठ्या प्रमाणात आहे. हा व्हिडिओ हॉर्मुझच्या प्रसिद्ध रेड बीचचा व्हिडिओ आहे. या अनोख्या दृश्यामुळे लोकांच्या मनात भीती आणि आश्चर्य अशा दोन्ही भावना निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांनी याचा संबंध हवामान बदल किंवा काही गूढ घटनांशी संबंधित असल्याचा बोललं जातंय. जरी वास्तविकता अगदी सोपी आहे. खरे तर ते पावसाचे पाणी असते तसेच आहे आणि एका विशिष्ट प्रकारच्या मातीमुळे ते रक्तासारखं दिसून येतंय. हा व्हिडिओही गेल्या महिन्यात समोर आलेला होता. एका मीडिया रिपोर्टनुसार हा व्हिडिओ एका टूर गाईडने इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे, हॉर्मुझच्या प्रसिद्ध रेड बीचवर मुसळधार पावसाची सुरुवात. सेरासीमाच्या पर्यटकांसाठी हे दृश्य खूपच आश्चर्यकारक असलेलं त्यांनी बोललं गेलेलं आहे. हा बीच इराणच्या हॉर्मुझ बेटावर आहे, ज्याला रेनबो आयर्लंड असेही म्हणतात. हा भाग विरळ लोकवस्तीचा आणि निसर्गाने मोठ्या प्रमाणात अस्पर्शित आहे. ही अनोखी घटना वर्षभरात कधीही पाहता येते. त्यामुळे या बेटाला भेट देणारा कोणताही पर्यटक या आश्चर्यकारक दृश्याचा साक्षीदार होऊ शकतो. या लाल रंगामागील खरे कारण म्हणजे जमिनीत जास्त प्रमाणात असलेले आयर्न ऑक्साईड. जेव्हा ही खनिजे समुद्राच्या पाण्यात मिसळतात तेव्हा समुद्राच्या लाटाही लाल रंगाच्या दिसून येतात. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.